ही बातमी ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण ambarnath मधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एका बोगस डॉक्टराने संधिवात असल्याने शस्त्रक्रिया केल्याचं भासवून ज्येष्ठ नागरिकाची तब्बल दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केली. ambarnath पूर्व भागातील ज्येष्ठ नागरिक नायर यांना संधिवाताचा त्रास होता. त्यामुळे त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीने आपल्या परिचयाच्या कुसुम मेहता यांच्या संधिवातावर योग्य उपचार झाल्याचं सांगितलं. त्यानंतर कुसुम मेहता यांच्याकडून नायर यांना डॉक्टर मर्चंट यांचा संपर्क क्रमांक मिळाला. डॉक्टर मर्चंट यांच्याशी संपर्क झाल्यानंतर ते नायर यांच्या घरी आले आणि त्यांच्या पायावर काही जखमा करून सलग पाच दिवस संधिवातावर उपचार केले. त्यासाठी त्यांनी एकूण दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये घेतले. मात्र उपचार करून देखील आराम मिळत नसल्याने नायर यांच्या मुलाला संशय आला. त्यांनी याबाबत चौकशी केल्यानंतर ही शस्त्रक्रियाच बोगस असल्याचं त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे नायर कुटुंबियांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेत डॉक्टर मर्चंट आणि त्यांचे इतर तीन साथीदारांसह त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी डॉक्टर मर्चंट आणि त्यांचे इतर तीन साथीदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नानी कुट्टे आयर म्हणून हे त्रेसष्ट वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांना संधिवाताचा गुडघ्याला त्रास होता, म्हणून त्यांना कोणी त्यांच्या ओळखीचे एकाने मेहता नावाचा एक नंबर दिला, ह्यांच्यासुद्धा उपचार झालेला युनानी डॉक्टरकडनं आणि ह्यांना तुम्ही भेटा, हे तुमच्या ह्याच्यावरती आराम मिळेल. त्याच्याप्रमाणे त्यांना जो नंबर मिळाला त्याच्यावरती त्यांनी त्या मेहतांना फोन केला. त्यांनी सांगितलं मी नवरेनगरलाच राहायला आहे आणि मला फरक पडलेला आहे. त्याच्यावरनं त्यांनी त्यांना सांगितलं की त्यांना आम्हाला पण दाखवायचं आहे, तर तुम्ही त्यांनी परत त्यांना एक नंबर दिला. त्याच्यावरून ते युनानी मर्चंट नावाचे डॉक्टर त्यांच्या घरी आले पाच अकराला. त्यांचा ते पाय पाहिला आणि त्याच्या पायाला काहीतरी चिरा मारला आणि त्याच्यामध्ये तुंबडीसारखं टाकून फेस काढला आणि सांगितलं की आता हे बरं होईल, पस झालेलं आहे, आम्ही याला शंभर टक्के बरे करतो. त्याची फी म्हणून सुरुवातीला पाच हजार, नंतर पन्नास हजार आणि नंतर ह्यांनी त्यांना चेकने पण असे दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये त्यांना पाच अकरा ते तेरा अकराच्या दरम्यान त्या फॅमिलीने त्यांना पाठवले आणि त्यांचा औषधं वगैरे आणले, आयुर्वेदिक वगैरे असा उपचार चालू होता. परंतु त्यांच्या मुलाच्याही लक्षात आलं की हे युनानी डॉक्टर काय म्हणून त्यांनी कुठं यूट्यूबवरती अभ्यास केला आणि त्या लक्षात आलं की हे बोगस आहे, असे फसवले जातात. नंतर ह्यांनी फोन केला असता ते फोन पण उचलत नाहीत आणि पाहिजे तसा आराम पण पडलेला नाही. मग खात्री केली असता हे बोगस डॉक्टर आहेत असं त्यांनाच माहीत झालं. अशा प्रकारचं त्यांनी मुंबईला, मालाड, मीरा भाईंदर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला असा प्रकार घडल्याचे त्यांना पेपरला वाचण्याला म्हणून जुने पेपर काढल्यावर त्याच्यावरून आपल्या इथे येऊन त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्याच्या
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.